आणि यानंतर वळूया पुढच्या बातमीकडे. बातमी आहे pankaja munde यांच्याबद्दलची. गोपीनाथ मुंडेंनी जिवंतपणेच आपला वारसदार घोषित केल्यामुळे संघर्ष आणि कारस्थान हे माझ्या वाट्याला आल्याची खदखद पंकजा मुंडेंनी बोलून दाखवली. तसंच फेकलेले तुकडे घ्यायचे नाहीत, नेहमीच बेरजेचं राजकारण करायचं अशी शिकवण वडिलांनी दिल्याचं त्यांनी यावेळी म्हटलं. लातूरमध्ये gopinath munde यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण झालं. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या हस्ते अनावरण करण्यात आलं. यावेळी pankaja munde बोलत होत्या.
माझ्या जीवनामध्ये प्रत्येक क्षण स्वर्गातल्या माझ्या बापाची मान कशी वाईट होईल, टाईट होईल असंच वागायचा प्रयत्न कर. त्यांनी सांगितलं कुणी तुकडे फेकलेले कधी घ्यायचे नाही, स्वाभिमान गहाण टाकायचा नाही. या maharashtraतल्या दीन दलित पीडित लोकांना स्वाभिमान देण्यासाठी मुंडे साहेबांनी आपलं आयुष्य वेचलं. त्यांच्या जीवनात काय होतं, संघर्ष तोच करू शकतो ज्याचा पाठीचा कणा ताट आहे आणि ज्याच्यामध्ये स्वाभिमान आहे. मला दुर्दैवाने बऱ्याच वेळा अपयशाचा सामना करावा लागला, कारण वारशामध्ये संघर्षही आलाय, कारस्थानही आलेत, कट कारस्थाने आलेत, पण कधी मुंडे साहेबांनी सांगितलं कोणाही विषयी एवढं सुद्धा मनामध्ये विष बाळगायचं नाही. ते आपल्या आपल्या सिस्टीममध्ये ते विष येतं, आपल्या शरीरात येतं आणि त्यामुळे प्रत्येक व्यक्तीला जवळ करायचं, आलिंगन देऊन त्याला प्रेमाने जवळ करायचं. मुंडे साहेबांचं जे संस्कार होते त्या संस्कारात वागण्याचा प्रयत्न करते.
तर याच कार्यक्रमामध्ये बोलताना मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी गोपीनाथ मुंडेंच्या आठवणींना उजाळा दिला. पाहूया.
आज आपण पाहतोय भारतीय जनता पार्टी maharashtraतला सर्वात मोठा पक्ष आहे, देशातला तर आहेच, पण maharashtraतला सर्वात मोठा पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टी ज्यावेळेस आपल्याला पाहायला मिळतो, याची नीव ठेवणारे, याचे पायवा ठेवणारे जे काही बोटावर मोजण्या इतके लोक आहेत, त्यातलं ठळक नाव, प्रमुख नाव जर कुठलं असेल तर ते गोपीनाथरावजी मुंडे यांचं आहे, हे देखील आपल्या सर्वांना कबूल करावं लागेल. ज्या काळामध्ये या maharashtraमध्ये dawoodचा बोलबाला होता त्यावेळी थेट सभागृहामध्ये उभं राहून dawoodला देखील आव्हान देण्याचं काम हे गोपीनाथराव करायचे आणि त्या काळच्या सत्ताधाऱ्यांना तुम्ही कसे dawood खाली दबलेले आहात हे सांगण्याचं धारिष्ट देखील गोपीनाथराव मुंडेंमध्ये होतं.
आणि याच कार्यक्रमामध्ये dhananjay munde यांनी काय आपल्या भावना व्यक्त केल्या त्याही पाहूया.
स्वर्गीय मुंडे साहेबांच्या संघर्षाच्या काळात, संघर्ष तसा त्यांना पाचवीला पुजला तसा आमच्या कुटुंबाला पाचवीला पुजलेला आहेच. सामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे तेवढ्यासाठीच तो संघर्ष स्वर्गीय मुंडे साहेबांनी उभा केला. म्हणून आज आपण सर्वजण स्वर्गीय मुंडे साहेबांना संघर्ष योद्धा म्हणतो.
आणि या बातम्यांसोबतच न्यूजरूम बुलेटिनमध्ये वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. अपडेट घेऊन लगेच परत येतोय. पाहत रहा ABP Majha.